मी Chitra Sonawane, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Shree Renuka Mauli. तर चला आज आपण बनवणार गुलगुले तळण्याचा पदार्थ. तर ते गुलगुले व्यवस्थित येत नाहीत, त्यासाठी परफेक्ट प्रमाण आणि परफेक्ट अशी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे आणि कमीत कमी साहित्यात पण बनवू शकतो आपण हे गुलगुले. चला तर बघूया आपण कसे बनवायचे ते गुलगुले. तर त्यासाठी साहित्य बघूया. ही बघा, ही वाटी दोन वाट्या एकसारख्याच आहेत. तर ही एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे चाळून, हे बघू शकता. आणि तेच वाटीसारखी वाटी बघा, तर ही वाटी पाऊण वाटी हा गूळ घेतलेला आहे, किसून बारीक चिरून घेतलेला आहे. आणि त्यासाठी बडीशोप घेतली आहे एक चमचा आणि दोन वेलदोडे घेतले, हिरवे वेलदोडे, ते आपल्याला ठेसून घ्यायचे. आणि सोडा, हा खाण्याचा सोडा आहे, तो अर्धा चमचा आपल्याला याच्यात टाकायचा आहे. म्हणजे व्यवस्थित असे गुलगुले जाळीदार फुगतात, टम्म फुगतात व्यवस्थित हे. आणि हे भिजवण्यासाठी पाणी लागतंय आपल्याला. चला तर मग बनवायला सुरुवात करूया आपण गुलगुले. आपण आता ह्या गुळामध्ये ना थोडंसं पाणी घेऊन आणि गूळ विरघळून घेणार आहोत आपण आता. हा हे बघू शकता तुम्ही, थोडंसं पाणी घालून आपण हा गूळ पूर्ण असा व्यवस्थित असा विरघळून घेणार आहोत. हे बघू शकता, विरघळ पटकन विरघळतो गूळ किसलेला राहिला का झटपट असा आपला गूळ आता विरघळता झालेला आहे. तर आपला गूळ विरघळलेला आहे पाण्यामध्ये. तर आपण ही बडीशोप हातावर थोडीशी अशी व्यवस्थित अशी हे करून घेऊ आणि त्यात टाकून घेऊ. आणि हा गूळ विरघळवला आहे ना, तो आपण गाळून घेऊ. आता हा आपण गाळून घेतोय. आणि हो, गाळताना आपण एक काळजी घ्यायची, ते गुळाला आपण पाणी बनवलं आहे ना, त्यामध्ये आपण जे वेलदोडे ठेचले होते ना ते टाकायचे, म्हणजे वेलदोड्यांचं त्याच्यामध्ये येत नाही. तर आता हे पाणी आपण गाळून घेतलेलं आहे. आता हे पाणी आपण यामध्ये ॲड करणार आहोत. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
आपण जसं भज्यांचं बॅटर बनवतो ना तसंच प्रकारे बनवायचं हे, अगदी व्यवस्थित असं. आणि गुठळ्या राहूच द्यायच्या नाही याच्यामध्ये, पिठामध्ये. पीठ भिजवतानाच खूप छान असा वास येतोय त्या पिठाचा आणि एकदम लागता लागता पाणी टाकायचं आहे आपल्याला याच्यामध्ये, म्हणजे व्यवस्थित भिजलं. यात तुम्ही काही ऑप्शनल आहे, काही बडीशोप वगैरे टाका नका टाकू, जे असेल घरात साहित्य ते टाकू शकता तुम्ही. त्यात खसखस टाकू शकता, त्यात जे पाहिजे ते, म्हणजे आपल्याला जे आवडेल ते आपण टाकू शकतो त्यामध्ये असं. आता हे पीठ व्यवस्थित भिजलं आहे, त्यात आपण अर्धा चमचा सोडा खार, खाण्याचा सोडा टाकून घेणार आहोत आपण, म्हणजे व्यवस्थित जाळीदार. चला हे झालेलं आहे आपलं पीठ तयार गुलगुल्यांचं. तर चला आता आपण तेल गरम करायला ठेवूया. तेल आपण तापायला ठेवलेलं आहे. आता तेल तापस तर थांबून घेऊया थोडं. तेल तापलं म्हणजे मी लगेच तळायला सुरुवात करेन गुलगुले. बघू शकता किती व्यवस्थित असे गुलगुले फुगतायत छान असे, आणि आपोआपच ते पलटी होत आहे फुगले की व्यवस्थित अशी आपोआप असे व्यवस्थित परफेक्ट सोनेरी कलर यायला लागला की तेच ते बाजू पलटून घेत आहे. बघा पलटी मारायची गरज नाही आहे त्यांना. हे बघा, हे बघा कसे व्यवस्थित असे फुगले की त्यांची तेच पलटी मारून घेतात. आता हे बघा किती छान अशी पलटी मारून घेतात व्यवस्थित अशी, आणि सोनेरी होईपर्यंत व्यवस्थित असे आपल्याला हे गुलगुले तळून घ्यायचे. हे बघू शकता किती मोठे मोठे झाले ते. हे बघा, आहे ना, किती छान टम्म फुगले आहेत ना, एकदम मस्त. आपण आता हे काढून घेऊया.
हे बघू शकता किती छान असे टम्म फुगलेले आहेत ते. हे बघा, असे एकदम जाळी आली आहे मधून, एकदम मस्त खुसखुशीत झाले आहेत ते छान असे आणि मोठे टम्म टम्म फुगले आहेत. हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि नक्की ट्राय करा ही रेसिपी. आवडली असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.